नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळ्याला पट्टी कशी लावायची ते सांगणार आहे. प्रत्येकाची पट्टी लावायची पद्धत आहे, पण तुम्ही याच्यात पाहू शकता किती छान असं पट्टी आहे लावलं गेलं आहे. तर अशीच पट्टी जर तुम्हाला लावायची असेल तर मी कशा पद्धतीने पट्टी लावते एकदम फिनिशिंगमध्ये तुम्ही पाहू शकता. पट्टी लावायची सगळ्यांची पद्धत ही वेगवेगळी असते, पण मी आज तुम्हाला ज्या पद्धतीने मी पट्टी लावते त्याच पद्धतीने तुम्हाला मी पट्टी लावायला शिकवणार आहे. व्हिडिओ छोटासाच आहे तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला जर ही पद्धत सोपी वाटली तर तुम्ही ह्या पद्धतीने लावू शकता, नाहीतर तुम्ही ज्या पद्धतीने पट्टी लावता त्याच पद्धतीने तुम्ही लावू शकता. पण एकदा हा व्हिडिओ नक्की बघा. असा कापड असला ना ब्रॉकेटचा तर याला गोट लावायच्या भानगडीत पडायचंच नाही, तर सरळ सरळ पट्टी लावून टाकायचं. पट्टी पण कशाच लावायचं आपल्याला, पट्टी तर तुम्हाला माहीत असेल की आपण अस्तरचंच लावत असतो. ओके, जर अस्तरमध्ये तुम्ही क्रॉसमध्ये काढलात तर आणखीन चांगलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित बसन. कसं लावायचं ते सांगते. या कापडाचे धागे खूप निघतात, हे बघा धागे कट करून घ्यायचं. हे डबल वगैरे करायचं नाही, सिंगलच आपलं धरायचं आणि इथं थोडंसं पुढं सोडायचं, नंतर दुमडून घ्यायला. सुरुवातीला जसं आपण पट्टी जोडून घेतो त्याच पद्धतीने पट्टी जोडून घ्यायचं आहे. ही पद्धत तर सेम राहणार आहे, पण नंतर जे मी सांगते ते पद्धत जरा वेगळी. इथं गोल असला तर असं धरून तुम्ही असं गोल राऊंडने शिलाई मारायची प्रयत्न करा, म्हणजे आपला गळा व्यवस्थित तयार होतो. इथपर्यंत समजलं तुम्हाला कसं जे रेग्युलर पट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. मग जिथे गोल राऊंड आहे तिथं कट मारून घ्यायचं. तर बघा आता काय करायचं आहे, ही पट्टी असं इकडे घ्यायचं, हे जे सोडले आपण पुढं धागे कट करून घ्या, फिनिशिंग येणार. हे झालं असं. मग हे जे आहे हे असं दुमडून घ्यायचं आणि हे असं दुमडून घ्यायचं. हे बघा हे असं दुमडून घ्यायचं. ओके, इथं किनारीला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची.
आणि हे जे आहे ही पट्टी आपल्याला या असं हे करून याच्यावर टिप मारून घ्यायचं. असं टिप मारून झाल्याच्या नंतर पलटी करून घ्यायचं आणि जे काही जास्तीचं आहे ना कापड ते कट करून घ्यायचं आहे. हे कट करून घेताना मात्र एकदम दमाने कट करून घ्या, खास करून नवीन शिकणारे. हे जे आपल्या पार्ट आहे त्याला धक्का नाही लागायला पाहिजे. हे काम करताना मात्र एकदम दमाने करा, घाई गडबडीत बिलकुल नका करू. तर बघा आता काय करायचं आपल्याला, हे असं दुमडून घ्यायचं. ठीक आहे, हे जे बाहेर आहे ना ते आतमध्ये घ्यायचं आता आणि याच्यावर एक टिप मारायची. हे आपण किनारी एक टिप मारल्यामुळे हे सहजरीतीने अशी पलटी होऊ शकतो. आणि लगेच आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
तर तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये गळाला पट्टी लावून तयार आहे आणि याला हात शिलाई करायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण एवढी छोटीशी पट्टी आहे त्याच्यामुळे हात शिलाई करायची गरज पडत नाही. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लावू शकता. तर आजची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.